नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार विश्वास बडोगेंना गुजरात पोलिसांनी अटक केलेली आहे. दहशतवाद आणि संघटित गुन्हे नियंत्रणाशी संबंधित असलेल्या कलमांनुसार ही कारवाई केल्याचं कळतंय. निवडणुकीच्या काळामध्ये झालेल्याच या आता अटकेमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. स्थानिक पातळीवर चर्चांना उधाण आलेलं आहे. आता या कारवाईचा निवडणूक लढतीवर परिणाम व्हायची शक्यता केली जाते.
राजकीय दबावापोटीच हे गुन्हे त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे आणि विश्वासभाऊ बाहेर असले, मध्ये असले तरी विश्वासभाऊ आमचे उमेदवार आहे. कारण कॅप्टन जरी आऊट अस आऊट झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वासभाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहे तेवीसच्या तेवीस ते निश्चित सर्व निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.